अण्णा तुमच्या चरणाची, अण्णा तुमच्या चरणाची धूळ व्हावं वाटत. मातीतून उगवता अंकुर मला व्हावं वाटत. मातीतून उगवता अंकुर मला व्हावं वाटत. अण्णा तुमच्या चरणाची, अण्णा तुमच्या चरणाची धूळ व्हावं वाटत. मातीतून उगवता अंकुर मला व्हावं वाटत. तुमची लेखणी रत्नाची खाण, तुमची लेखणी रत्नाची खाण, जगाला दावली नवी एक जाण, जगाला दावली नवी एक जाण. दुःखितांच्या व्यथा, दुःखितांच्या व्यथा लिहावं वाटत. मातीतून उगवता अंकुर मला व्हावं वाटत. मातीतून उगवता अंकुर मला व्हावं वाटत. अण्णा तुमच्या चरणाची धूळ व्हावं वाटत. मातीतून उगवता अंकुर मला व्हावं वाटत. राघोजी फकीरा अन लहुजी वीर, राघोजी फकीरा अन लहुजी वीर, देशासाठी बलिदान केलं, देशासाठी बलिदान केलं. क्रांती सूर्य मला, क्रांती सूर्य मला व्हावं वाटत. अण्णा तुमच्या चरणाची धूळ व्हावं वाटत. अण्णा तुमच्या चरणाची धूळ व्हावं वाटत. ऐका बंधुनो अण्णाच गाण, ऐका भगिनीनो अण्णाच गाण. कवी माधवान लिहिलं स्वबुद्धीन, कवी माधवान लिहिलं स्वबुद्धीन. अण्णा तुमच्या साहित्याचा, अण्णा तुमच्या साहित्याचा शून्य राव वाटत. अण्णा तुमच्या चरणाची धूळ व्हावं वाटत. अण्णा तुमच्या चरणाची धूळ व्हावं वाटत. मातीतून उगवता अंकुर, मातीतून उगवता अंकुर मला व्हावं वाटत.
अण्णा तुमच्या चरणाची धूळ व्हावं वाटतं, धूळ व्हावं वाटतं, धूळ व्हावं वाटतं. धन्यवाद. जय लहुजी, जय भीम, जय शिवराय, जय भारत.